जोखरपूर नावाचं एक भयानक गाव होतं. त्या गावात जोकरी जोकर होते.
वाटतंय आता आपला वेळ संपला आहे. तो Chintu Pintu आपल्याला सोडणार नाही. हो खरंच, त्यांनी आपल्याला खूप वाईट पराभूत केलं. आपल्याला, मला नाही वाटत आपला बॉस त्यांना हरवू शकेल.
त्यांचा बॉस येतो.
तुम्हाला वाटत नाही का की तुम्ही थोडं जास्त बोलत आहात?
नाही, आम्ही तर तुमचं कौतुकच करत होतो.
तर याचं बक्षीस तुम्हाला मिळायलाच हवं. मी सुद्धा तुमचं कौतुक करत होतो, मलाही नाव हवं.
बॉस त्यांना खूप छान बक्षीस देतो.
बस माफ कर दोन, माफ कर दोन, अशी चूक पुन्हा होणार नाही असं वाटतंय. त्यांना त्यांची जागा दाखवावी लागेल. कुणीतरी त्यांना नेहमी मदत करतच असतो. सर, यावेळी माझं प्लान ऐका, यावेळी ते वाचू शकणार नाही.
मग तो जोकर बॉस आपला धोकादायक प्लॅन त्यांना सांगू लागला.
ने करू त्या मुलांचा मुकाबला. सर, तुमचे जे शत्रू होते ते दोघं संपले. आता पुढे कसं संपवायचं सांगाच. आता तुम्ही काही करू नका आणि जे काही करायचं ते हे दोघं करतील. सो आहे, हसायचं आहे काय? ही ही ही.
ते चिंटू पिंटूच्या गावात येतात.
अरे वा, यांचा गाव तर खूप मस्त दिसतोय. नीला सिंह, तो पिंटू खूप हुशार आहे. तो आपल्याला ओळखेल. आपल्याला काहीतरी कारण सांगावं लागेल. तुम्ही दोघं तर तेच जोकर आहात ज्या लोकांनी आपल्यावर हल्ला करण्याचा प्रयत्न केला होता.
वाटतंय हे लोक पुन्हा हल्ला करण्याचा प्रयत्न करत आहे.
नाही बाबा नाही, आम्ही तुमच्यावर हल्ला करायला आलो नाही. मागच्या वेळी खूप मारलं होतं तुम्ही लोकांनी.
मग तुम्ही आमच्या गावात काय करताय तुम्ही लोक?
काय झालं? आणि हे लोक कोण आहेत? काही नाही आजोबा, आम्ही तुमच्या नातवांकडून मदत मागत आहोत, पण ते आमची मदत करत नाही. एक दिवसाची गोष्ट आहे आजोबा, आम्ही हेलिकॉप्टरने एक महागडी वस्तू घेऊन जात होतो. अरे वा, किती सुंदर दृश्य आहे हे.
दृश्य बघू नकोस, त्या सामानाकडेही लक्ष दे.
डोकं सांभाळून, इथे जोरदार वारा आहे.
म्हणूनच संपूर्ण हेलिकॉप्टर हलतं होतं.
अरे रे, हे काय चाललंय? हळू चालव.
तेव्हा ती वस्तू जोरात आकाशातून खाली पडायला लागली.
नीलू नीलू जोकर, तो पडला.
तुम्ही इतके बेफिकीर कसे असू शकता? आता आपला अंत जवळ आला आहे.
त्याचे सामान एका विहिरीत पडले होते.
अरे नाही, एवढी मोठी विहीर आणि त्यावर सामान.
आणि त्याचे नशीब इतके वाईट होते की विहीरही गेली.
आता आपल्याला कोण वाचवणार? मला वाटतं Chintu Pintu आपल्याला वाचवेल. म्हणूनच आम्ही तुमच्याकडे आलो आहोत. Chintu Pintu.
ठीक आहे, आम्ही तुम्हाला मदत करू.
आणि जर कोणी काही केले तर मी तुमची सर्व काळजी घेईन. अरे नाही, हे लोक खूप मूर्ख आहेत. हे लोक सहज अडकले आमच्या नेटवर्कमध्ये.
तुम्ही जोकर लोक काही कामाचे नाही आणि तुम्ही त्यांना मदत मागत आहात.
मुले कोणाकडून मदत मागत नाही. हे तुमच्यासाठी चांगले आहे. सदर सीडी गलीतून बाहेर जा आणि तुम्ही दोघेही माझ्या मुलांची काळजी घ्या.
चिंटू, मी हात पुढे केला. आरोप, मला या लोकांवर विश्वास नाही.
जर त्यांनी काही चूक केली तर आम्ही त्यांना तिथेच मारू. मी तुला मला मारण्याची संधी देईल, मग तुमचे तारण होणार नाही. तुम्ही लोक जा Chintu Pintu, आमचा पाठलाग करत करत आमच्यासोबत चला. तुम्ही
ठीक आहे, आम्ही तुमच्या मागे येतो.
मग ते दोघं आपला टमटम टेम्पो घेऊन तिथून निघून जातात. ते लोक चिंटू पिंटूला घेऊन निघून जातात. ते एक मोठ्या समुद्रात होते.
आमच्या तावरीतून ते वाचू शकणार नाही. या लोकांना आपण संपवून टाकू.
या लोकांकडे तर हेलिकॉप्टर आहे आणि हे लोक आपल्याला सीटवरून घेऊन चालले आहे त्या बेटावर.
Chintu Pintu, थोडं समजूतदारपणे वाग, मग आम्ही तुम्हाला स्वर्ग दाखवू.
काय समजूतदारपणा करायचा, असं थोडंच होतं.
ते लोक आपल्या प्रवासात हळूहळू पुढे जात होते. तो समुद्र खूपच धोकादायक होता. त्यात अनेक सापही होते.
अरे वा, इथे तर सापही आहे. आता आपलं काम सोपं होईल.
गाढवांनो, काम सोपं नाही, अवघड आहे, पाण्यात उतरू शक नाही.
तू जरा शांत राहा, आपलं काम सुरू कर. आपलं
मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडतोय का? तर पटकन जाऊन व्हिडिओला लाईक करा.
अरे नाही, आता ही काय अडचण आली? इतकी मोठी गोष्ट आपल्या वाटेत आहे, आता आपण काय करणार? लवकर जोक सांग.
आपल्याला कळत नाही ही गोष्ट कशी पुढे, लवकर काहीतरी कर. तुझी आम्हीही वाचतोय.
आपण काही करू शकतो का? या शिपचं नियंत्रणही तुझ्याकडे आहे.
ही मोठी गोष्ट त्यांच्या दिशेने खूप वेगाने वाढू लागली. जोक्स वाचले, पण चिंटू पिंटूचं काहीच ठाव ठिकाणा नव्हतं.
पार्टनर, अभिनंदन. त्यांचा खेळ आता संपला असेल. आता मलाही तसंच वाटतंय, पण चल एकदा पुन्हा प्रयत्न करून बघूया. हो, खरं तर हेही बरोबर आहे.
तेव्हा ते लोक चिंटू पिंटूच्या शिपकडे जाऊ लागले.
अरे नाही, सगळा प्लॅनच वाया गेला. हे सगळं ठीक आहे.
बरं झालं जोकरजी, तुम्ही सगळेही ठीक आहात. आम्हाला आमच्या रोबोटने वाचवलं.
कशाला दुःख वाटतंय, खरंच छान वाटतंय आमच्यासाठी. रोबोट यार, असं बोलू नकोस. आम्हाला काहीच माहिती नव्हतं, याबद्दल आम्ही खरंच बदललो आहोत.
हो रोबोट, सोड ना, आम्हालाही वाटत नाही त्यांनी काही केले.
चुना थप्स, चला पुढे जाऊया.
ज्या बेटावर ती वस्तू पडली होती त्या बेटावर ते लोक आता पोहोचतात.
म्हणजे या बेटावर तुझी ही वस्तू पडली होती, बरोबर ना?
एकदम बरोबर, आमची वस्तू या बेटावरच पडली होती हेलिकॉप्टरमधून.
मग तुम्ही लोक थांबलात का? चला सगळे मिळून शोधूया, लवकरच त्याला.
आहे. चिंटू पिंटू, तुम्ही पुढे चला. आमच्या जहाजात थोडी समस्या आली आहे, ती दुरुस्त करून आम्ही येतो तुमच्या मागे.
अरे नाही, काय संकट आहे, खूप कठीण आहे, येतोय रस्त्यात.
मग त्या अनोळखी गोष्टीला शोधण्यासाठी चिंटू पिंटू समुद्राकडे जाऊ लागले.
जा Chintu Pintu जा, तुम्ही लोक आमच्या हल्ल्यापासून वाचू शकणार नाही. भुकेल्या शाचा बळी व्हाल.
आपल्याला तर माहितीही नाही ती गोष्ट काय आहे आणि आपल्याला पुढे पाठवत आहे.
तेव्हा अचानक पिंटूच्या जहाजाला एक भयानक प्रकारे आग लागते.
आता हे लोक काय करतील? त्यांना पाण्यात जायलाच लागेल, पण लागेलच.
अरे नाही, ही आग कशी लागली? चल चिंटू, लवकर पाण्यात चल.
हो सर, पटकन पाण्यात चला, इथे राहणं सुरक्षित नाही, आपला प्लॅन फसला. Chintu Pintu पाण्यात येतात आणि त्यांची सीट बुडते.
बरं झालं वाचलो, नाहीतर आज आपल्याला मरावंच लागलं असतं.
तेव्हा त्यांच्या दिशेने एक खतरनाक शार्क येऊ लागली.
सगळे लोक इथेच राहा, मी तिला पाहतो.
मग रोबोट एक उडी मारून तिला घाबरवतो आणि ती तिथून निघून जाते.
अरे नाही, पुन्हा या रोबोटने सगळा प्लॅन बिघडवला.
बरं झालं सर, मी तुमच्यासोबत होतो, नाहीतर आज ती तुम्हाला खाऊनच टाकली असती.
अरे रोबोट, आज तू दोनदा वाचवलंस, त्यांना प्रश्न विचारू मला विचारायचा आहे.
या या, आम्हीही तुमच्या प्रश्नांसाठी तयार आहोत.
मग रोबोट त्यांच्या शंखाची तपासणी करू लागला.
हो सर, हे खोट बोलत नाहीये, यांचा शंख खरंच खराब आहे.
बरं झालं तुझा शंख खरंच खराब आहे, नाहीतर तो शहाला खायला घातला असता. तर मग तुम्हा लोकांना.
विश्वास ठेवा, आम्ही खरंच बदललो आहोत. आम्ही तुम्हाला का मारू?
हो, हे खरं तर तुमच्यासाठी चांगलंच होईल त्या
गोष्टीसाठी. ठोकत ठोकत आता पूर्ण रात्र झाली होती.
अरे नाही, ते लोक कुठे गेले एवढ्या रात्री इथे सोडून?
अरे नाही, अरे वा, त्यांचा रोबोट आता कमकुवत झाला आहे.
अरे नाही रोबोट, तुझ्यासोबत काय होतंय?
सर, माझ्यात शॉर्ट सर्किट झालं आहे. आता मी कुणाशीही लढू शकत नाही.
आता इथले आदिवासी या लोकांना सोडणार नाही.
वाटतं हे सगळं दुसरेच लोक करत आहे. जेव्हा कधी संकट येतं तेव्हा ते आपल्याजवळ नसतात.
मी एक सुरक्षा कवच तयार करतो. सकाळपर्यंत सुरक्षित राहू शकता का ते पाहू. पाहूया किती वेळ सुरक्षित राहता येईल. काय वाटतंय? मारलं असेल.
पण Chintu Pintu पूर्णपणे सुरक्षित आणि ठीक होते.
अरे नाही, ही मुलं तर वारंवार वाचत आहे. अरे नाही, रोबोटने तर त्यांची भाषा रेकॉर्ड केली आहे.
आता चिंटू पिंटूने त्यांची शिप चालवली.
अरे नाही, चिंटू पिंटूने तर आपल्याला कुठेच सोडलं नाही.
ते लगेच बुडाले असते आणि त्यांच्या दिशेने 14 येऊ लागली.
अरे नाही, आता आपण काय करू?